हॅलो एव्हरीवन, मी आहे ज्योती आणि ज्योतिस क्रिएटिव्हिटीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला मस्त चमचमीत आणि टेस्टी अशी नाश्त्याची रेसिपी पुरी दाखवणार आहे. नेहमी प्लेन पुरी तर पाहिलीच असेल, आज आपण स्टफ पुरी पाहणार आहोत. तर सगळ्यात अगोदर आपल्याला कणिक मळून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथे मी 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धा कप मैदा घेतलेला आहे. इथे तुम्ही दोन्हीपैकी एक वापरू शकता. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे, सफेद तीळ घालून घेतलेले आहेत चमचाभर आणि 1 चमचाभर ओवा हातावर चोळून यामध्ये मी घालून घेतेय. तीळ आणि ओवा ऑप्शनल आहे, पण पुरीला छान खमंगपणा येतो आणि चटपटीत लागते, त्यामुळे मी हे घालून घेतली आहे. आता 1 चमचाभर मी तूप घालून घेतेय. तुपाचं मोहन घातल्यामुळे आपली जी पुरी आहे ती खस्ता होते, त्यामुळे तुपाचं मोहन घातलीये. तुमच्याजवळ जर तूप नसेल किंवा तुम्हाला तूप वापरायचं नसेल तर इथे तुम्ही 1 चमचाभर तेलही घालू शकता. आता छान हे आपल्याला पिठाला चोळून घ्यायचंय आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचं पीठ मळून घ्यायचं आहे. तर पीठ मळत असताना जास्त सैलसर पीठ मळायचं नाहीये, थोडंसं थिक आपल्याला म्हणजे थोडंसं घट्टसरच पीठ इथे मळून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता या पद्धतीचं मी इथे पीठ मळून घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे, आपल्याला झाकण लावून हे पीठ रेस्ट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण स्टफिंग करून घेऊया. एका मिक्सर जारमध्ये मी 1 कप फ्रेश मटार घेतलेले आहेत. हे कच्चे मटार मी वापरलेले आहेत. यामध्ये आवडीनुसार हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या आहेत, लसूण पाकळ्या घालून घ्यायच्या आहेत 7-8 आणि हे मिक्सरमध्ये आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर जमेल तितकं बारीक आपल्याला वाटून घ्यायचं आहे, अजिबात इथे जाडसर ठेवायचं नाही आहे, नाहीतर आपल्या पुऱ्या ज्या आहेत ते तेलामध्ये फुटू शकतात. तर इथे पाहू शकता या पद्धतीने मी वाटून घेतले. आता आपल्याला गॅसवर तवा गरम करण्यासाठी ठेवायचा आहे. त्यामध्ये 1 चमचाभर तेल घालून घ्यायचं आहे आणि जे आपण वाटाण्याचं मिश्रण तयार केलं होतं ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर इथे आपण मटार कच्चे वापरले आहेत, त्यामुळे त्याचा उग्रपणा कमी होण्यासाठी आपण ते थोडेसे तेलामध्ये परतवून घेणार आहोत. इथे जे आपण स्टफिंग तयार करणार आहोत ते तुम्ही आदल्या दिवशी तयार करूनही ठेवू शकता. तर इथे 2-3 मिनटं झालेली आहेत, आपलं स्टफिंग बऱ्यापैकी परतवून झालं आहे. तर अशा पद्धतीचं थिक झालं की समजायचं परतवून झालेलं आहे, त्याचं मॉइश्चर कमी झालेलं आहे. तर आता यामध्ये आपण हळद घालून घेणार आहोत आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. अर्धा चमचाभर गरम मसाला घालून घेतेय.
थोडासा तिखटपणा असेल पुरीला की पुरी छान टेस्टी लागते, त्यामुळे मी गरम मसाला घालून घेतलेला आहे. पुन्हा हे आपल्याला 2-3 मिनटं मसाले परतवून घ्यायचे आहेत. तर याने मसाल्याचा जो कच्चेपणा आहे तो देखील निघून जाईल. तर बऱ्यापैकी परतवून झालं, अशा पद्धतीचा गोळा तयार झाला म्हणजे समजायचं की आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. तर आपल्याला मिश्रण स्टफ करण्यासाठी कोरडं हवं आहे, त्यामुळे चांगलं कोरडं होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे. तर इथे बऱ्यापैकी झालं आहे. आता गॅस बंद करून घेणार आहे. हे मिश्रण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तर मिश्रण थंड होतंय तोपर्यंत इथे आपलं पीठ देखील छान सेट झालेलं आहे. आता काय करायचं आहे, आपल्याला हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तर पीठ सेट होण्यासाठी ठेवल्यावर कधी कधी थंडीच्या दिवसामध्ये ते बाहेरून कडक होतं, त्यामुळे तेलाचा हात लावून पुन्हा एक 2-3 मिनटं आपल्याला ते मळून घ्यायचं आहे. तर इथे बऱ्यापैकी मी मळून घेतले. आता काय करायचं आहे, पुरीच्या साईजचे आपल्याला त्याचे छोटे छोटे बॉल्स करून घ्यायचे आहेत. तर पुरी तुम्हाला किती छोटी मोठी हवी आहे त्या अंदाजाने इथे तुम्ही बॉल्स करून घ्यायचे आहेत. मी साधारण एवढे इथे बॉल्स करून घेणार आहे आणि याच पद्धतीने सगळे बॉल्स मी अगोदरच करून घेतलेत. तोपर्यंत इथे आपलं मटारचं स्टफिंग देखील बऱ्यापैकी थंड झालेलं आहे. आता हाताला थोडंसं मी तेल लावून घेतले आणि याचे सुद्धा आपल्याला छोटे छोटे बॉल्स करून घ्यायचे आहेत. तर बॉल्स अगोदरच करून घेतले की आपल्याला स्टफिंग करायला सोपं जातं, त्यामुळे मी अगोदरच इथे बॉल्स करून घेणार आहे. तुम्हाला जर लगेच या पुऱ्या करायच्या नसेल तर हे मिश्रण थंड झाल्याच्या नंतर तुम्ही हे एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवू शकता आणि जेव्हा तुम्हाला करायचे तेव्हा तुम्ही पुऱ्या लाटून घेऊ शकता. तर इथे बऱ्यापैकी बॉल्स मी अगोदरच करून घेतले. आता आपण पुरी लाटायला घेऊया. पुरी लाटण्यासाठी इथे मी पोलपाट घेतलेला आहे आणि आपण जे पिठाचे बॉल्स केले होते त्यातला एक बॉल्स घ्यायचा आहे आणि थोडंसं हाताला सुकं पीठ लावून घ्यायचं आहे आणि त्याची आपल्याला पारी करून घ्यायची आहे. या पद्धतीने पारी करून घेतली की आपण जे मटारचं स्टफिंग तयार केलं होतं ते आपल्याला यामध्ये स्टफ करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अगोदरच आपण बॉल्स करून ठेवले होते, त्यामुळे आपल्याला स्टफ करायला सोपं जातं. अगदी हात देखील आपले खराब होणार नाहीत. तर इझिली स्टफ होतं आणि हे आपल्याला सील करून घ्यायचं आहे आणि असं थोडंसं हाताने प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे जे सारण आहे ते छान सगळीकडे पसरलं जातं. तर सारण तुम्हाला कितपत जास्त कमी भरायचं आहे तेवढं तुम्ही यामध्ये भरून घेऊ शकता. आता हे आपलं तयार झालं आहे. आता थोडंसं सुकं पीठ लावून घ्यायचं आहे आणि आपल्याला याची पुरी लाटून घ्यायची आहे.
तर पुरी लाटत असताना जास्त ती पातळ लाटायची नाही आहे, थोडीशी ती जाडच ठेवायची. पुऱ्या शक्यतो थोड्याशा जाड ठेवल्या म्हणजे त्या छान फुलून येतात. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीने मी इतपत पुरी लाटून घेतलेली आहे. तर अशाच सगळ्या पुऱ्या मी आता लाटून घेणार आहे. इथे पाहू शकता सगळ्या पुऱ्या मी अगोदर लाटून घेतल्यात. तर याची जाडी तुम्ही पाहू शकता, इतपत मी जाड ठेवलेले आहेत म्हणजे त्यात छान फुलून येतात. तर गॅसवर मी कढई अगोदरच गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. तेल बऱ्यापैकी गरम झालं की यामध्ये आपल्याला पुरी सोडून घ्यायची आहे. तर तेलाचं टेम्परेचर व्यवस्थित हवं आहे. पुऱ्या जेवढ्या बसतील तेवढ्याच कढईमध्ये सोडायच्यात. तर मी थोड्या प्रमाणात करते, त्यामुळे एक एकच पुरी सोडून घेते, म्हणजे तेलाचं टेम्परेचर परफेक्ट राहतं. तर एक साईडने छान अशी झाल्याच्या नंतर टर्न करून घ्यायची आणि दुसऱ्या बाजूने आपल्याला खमंग आणि खरपूस होईपर्यंत तळून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता मस्त फुलून आलेली आहे आपली पुरी. तर आता ही आपण काढून घेऊया. दोन्ही साईडने छान झाल्याच्या नंतरच आपल्याला ती काढून घ्यायची. आता याच पद्धतीने आपण सगळ्या पुऱ्या तळून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता मस्त खमंग आणि खरपूस अशी आपली पुरी इथे तळून झालेली आहे. पुरी तेलामध्ये सोडली की चमच्याने वरच्या बाजूने असं तेल सोडत राहायचं, म्हणजे ती छान फुलून येते. तर अशाच सगळ्या पुऱ्या मी इथे तळून घेतलेल्या आहेत. तर नेहमी नेहमी त्याच त्या प्लेन पुऱ्या खाऊन जर तुम्हाला कंटाळा आलेला असेल तर कधीतरी या पद्धतीने स्टफ मटार मसाला पुरी खायला काहीच हरकत नाही आहे. तर ही मसाला पुरी तुम्ही कशासोबतही खाऊ शकता, कोणत्याही सुक्या भाजीसोबत खूपच टेस्टी लागते. तर आजची ही चमचमीत अशी मटार मसाला पुरीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. Jyoti's Creativity channel पाहत रहा. बाय.